Rayat Shikshan संस्थेच्या वर्धापन दिनी पलूस कडेगाव तालुक्याचे भाग्यविधाते, महाराष्ट्राचे नेते स्वर्गीय आमदार पतंगरावजी कदम साहेब यांच्या नावाने या महाविद्यालयाचे नामकरण करण्या करण्याच्या या सोहळ्याला रयत शि रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब हे अध्यक्ष लाभलेले आहेत. त्यांच्या अध्यक्षतेखाली हा सोहळा संपन्न होत आहे. या अमृतमयी सोहळ्याचे प्रास्ताविक या महाविद्यालयाची प्रभारी प्राचार्य म्हणून आपल्यासमोर मांडत असताना मला अत्यंत आनंद व अभिमान वाटत आहे. ग्रामीण भागातील कष्टकरी, शेतकरी व कामगारांच्या मुलांना शिक्षण मिळावे हा धा ध्यास घेऊन कर्मवीर अण्णांनी एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली स्वामी रामानंद विद्यालयाची स्थापना केली. त्यांच्याच विचाराने प्रेरित होऊन पुढे स्थानिक लोकांनी एकोणीसशे अडुसष्टमध्ये या महाविद्यालयाची स्थापना केली. कला, वाणिज्य व विज्ञान या तिन्ही शाखांनी समृद्ध असणारे ग्रामपंचायत हद्दीत स्थापन झालेले हे महाविद्यालय सामाजिक परिवर्तन व जडणघडणीचे प्रमुख केंद्र बनलेले आहे. आदरणीय स्वर्गीय पतंगराव कदम साहेब हे रयतचे विद्यार्थी होते. या भागातील हे रयतचे एकमेव महाविद्यालय असल्यामुळे त्यांचे या महाविद्यालयावर विशेष प्रेम होते. महाविद्यालय विकास समितीचे अध्यक्ष म्हणून त्यांनी महाविद्यालयाचे जणू पालकत्वच स्वीकारलेले होते. महाविद्यालयाच्या विकासासाठी त्यांनी दिलेल्या बहु बहुमोल योगदानामुळेच पंचक्रोशीतील नागरिक, आजी माजी विद्यार्थी, शिक्षक व रयत शिक्षण संस्थेने कृतज्ञतापूर्वक या महाविद्यालयाचे नामकरण डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालय असे करण्याचा कृतज्ञतापूर्वक निर्णय घेतला. आज या नामकरणाचा सोहळा संपन्न होत आहे. या सोहळ्यासाठी मी आपणा सर्वांचे, सर्व मान्यवरांचे, सर्व उपस्थितांचे, सर्वांचे खूप मनपूर्वक स्वागत करते. जय हिंद, जय कर्मवीर.
पतंगराव कदमांचं नाव दिलं ह्या कॉलेजला. त्या कॉलेजचं नाव आपला नामकरण सोहळा थोडा लांबत गेला, परंतु पतंगराव कदम ही एक व्यक्ती अशी होती की एक माणूस जन्माला आल्यानंतर मरेपर्यंत इतकं कार्य करू शकतो हे कुणालाही पटणार नाही, देवसुद्धा हे करू शकत नाही, इतकं भरीव काम त्यांनी केलेलं आहे. त्यांच्या पाठीमागं मोहनराव कदमांनी पूर्ण मतदारसंघ सांभाळलेला होता. भारती विद्यापीठ शिवाजीराव कदमांनी सांभाळलेलं होतं. त्यांचं वागणंच असं होतं की रयत शिक्षण संस्थेचं कुठलंही काम त्यांनी थांबवलेलं नव्हतं, सतत करायचे. या ठिकाणी हे रामानंदनगर कॉलेज हे अत्यंत ग्रामीण भागात आहे. इथलं नॅक पूर्ण झालेलं आहे. या नॅकचं आपण जे सत्तर टक्के आपला अभ्यासक्रम पूर्ण केला त्यात तीन पॉईंट चोपन्न मार्क मिळाले, म्हणजे ए प्लस प्लस आपल्याला मिळालेला आहे. तीस टक्के राहिलेल्या कामामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर आहे आणि त्या इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये संस्थेनेही भरीव मदत केलेली आहे. विश्वजित कदमांनी एक कोटी रुपये दिलेले आहेत. त्याचबरोबर आम्हाला S G M college, Vita college आणि आमच्या रयत शिक्षण संस्थेचं एक दातृत्व असणारे रामशेठ ठाकूर यांनी थोडंफार सहकार्य केलं तरी ही भविष्यातली सगळी अडचण आमची दूर होईल. आज या ठिकाणी आमच्या या समारंभाला आपण उपस्थित झाला, धन्यवाद.
या कॉलेजचे माजी विद्यार्थी या नात्यानं जे के बापू जाधव साहेबांची ही तळमळ आपण पाहिली. यानंतर मी विनंती करतोय माननीय श्री महेंद्र अप्पा लाड साहेब, उपाध्यक्ष, Rayat Shikshan Sanstha Satara यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
आज साहेबांचं नाव या कॉलेजला देत असताना आम्हा सर्व मंडळींना अतिशय आनंद होतोय की अण्णांनी हे कॉलेज ग्रामीण भागातील पहिलं कॉलेज आहे, ज्या ठिकाणी पोस्ट ऑफिससुद्धा नव्हतं, या ठिकाणी शिक्षणाची मुहूर्तमेढ रवली गेली आणि ती रव मुहूर्तमेढ रवत असताना सुरुवातीला स्वरा महाविद्यालयाच्या माध्यमातून इथं शिक्षण व्यवस्था चालू झाली आणि त्यानंतरच्या काळामध्ये पंधरा जून एकोणीसशे अडुसष्ट साली या महाविद्यालयाची स्थापना झाली आणि या महाविद्यालयाचं कामकाज चालू झालं. या परिसरामध्ये क्रांतिसिंह नाना पाटलांनी काम केलं, प्रतिसरकारची चळवळ राबवली. त्याचबरोबर सोनहिरा खोऱ्यामध्ये ज्यांना आपण महाराष्ट्राचे शिल्पकार म्हणतो, आदरणीय यशवंतरावजी चव्हाण साहेबांनी या कॉलेजचं पुन्हा उद्घाटन केलेलं आहे. आणि त्याचबरोबर या किर्लोस्करवाडीच्या परिस्थिती परिसरामध्ये किर्लोस्कर कारखाना उभा राहिला, लोकांच्या हाताला काम मिळालं, पण काम देत असताना अण्णा त्या का कारखान्यामध्ये नोकरीला होते आणि अण्णांच्या मनामध्ये आलं की या ठिकाणी एक भव्य मोठा असा कारखाना उभा राहतोय किर्लोस्करचा, त्याचबरोबर या समाजातील, या तळागाळातील कामगारांना, मजुरांना, गरीब जनतेला शिक्षणाची गरज आहे आणि त्यासाठी अण्णांनी पुन्हा ह्या महाविद्यालयाचं नियोजन केलं आणि असंख्य हात या महाविद्यालयाला मदत करण्यासाठी उभा राहिले आणि यातून एक कॉलेज उभा राहिलं. आज आपण साहेबांना साहेबांचं नाव या कॉलेजला दिलेलं आहे आणि ते देत असताना साहेबांनी सुद्धा सोनहिऱ्या खोऱ्यामध्ये जन्म घेतला. सोनहिऱ्याचा दुसरा हिरा म्हणून साहेबांच्याकडे पाहिलं जातं आणि सांगली जिल्ह्याचा एक आदर्श नेतृत्व म्हणून पतंगराव कदम साहेबांच्याकडे पाहिलं गेलं आणि सामाजिक बांधिलकी समजून साहेबांनी सुद्धा शिक्षण संस्थेमध्ये काम केलं. ज्यावेळी शिवाजीराव कदम सर हे कमिटीवर होते, लोक कुठली ती कमिटी आपली you ji C कमिटीवर होते, त्यावेळी सरांनी इथं ऐंशी लाख रुपये देऊन हॉस्टेल बांधलेलं आहे. म्हणजे प्रत्येक कदम कुटुंबातल्या व्यक्तीनं या कॉलेजला योगदान दिलेलं आहे आणि ते देत असताना साहेबांचं सुद्धा या भागावरती लक्ष होतं आणि चांगल्या पद्धतीचं शिक्षण मिळालं पाहिजे, दर्जेदार शिक्षण मिळालं पाहिजे, अशा पद्धतीचं धोरण साहेबांनी घेतलेलं आहे. फार काय न बोलता साहेब आपण आलात, साहेबांच्या नावाचं नामकरण सोहळा आपण डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालय केला, त्याबद्दल मी आपला आभार व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा या पलूस तालुक्याच्या जनतेच्या वतीनं मी आभार व्यक्त करतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या कार्यक्रमांची विशेष उंची अशी की महेंद्र अप्पांनी आताच मनोगत आपलं व्यक्त केलं. ते या विद्यालयाचे माजी विद्यार्थी आहेत जे सध्या रयतचे उपाध्यक्ष म्हणून काम करतात. यानंतर मी आदरणीय बाळासाहेबांना विनंती करतो की कृपया आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
आदरणीय पवार साहेब, रामानंदनगर येथील हे आमचं महाविद्यालय या पंचकृषीतील जवळजवळ दहा ते पंधरा गावातील विद्यार्थ्यांना शिक्षण देण्याचं अत्यंत चांगलं काम करतं. एकोणीसशे अडुसष्टला ज्यावेळेस हे कॉलेजची स्थापना झाली त्याच काळामध्ये स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेबांनी पुण्यामध्ये भारती विद्यापीठाची पहिली शाळा शंकरराव मोरेंच्या नावाने त्या ठिकाणी पुण्यात काढलेली होती. आणि म्हणून भारती विद्यापीठाचा हा जो काही शैक्षणिक प्रवास असेल आणि रयत शिक्षण संस्थेचा या पलूस कडेगावच्या मातीतला आणि पलूस तालुक्यातला जो काही प्रवास असेल तो कुठेतरी समांतरीने चालला असं म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही. आदरणीय पतंगरावजी कदम साहेब हे रयत शिक्षण संस्थेचे विद्यार्थी होते. रयत शिक्षण संस्थेमध्ये त्यांनी शिक्षक म्हणून साधना विद्यालयामध्ये काम केलं. रयत सेवक म्हणून ते आयुष्यभर रयत शिक्षण संस्थेमध्ये काम करत राहिले हे आपल्या सर्वांना ज्ञात आहे. अनेकदा इथं सगळे भगीरथ काका आणि सगळी ज्येष्ठ मंडळी ह्याला साक्षीदार आहेत की ज्या ज्यावेळेस कधीचित भारती विद्यापीठाचा किंवा मंत्री म्हणून राज्यात काम करत असताना कुठला महत्त्वाचा शासकीय कार्यक्रम जरी असला पण त्याचबरोबर त्याच दिवशी रयत शिक्षण संस्थेचा कार्यक्रम असला तर पतंगरावजी कदम साहेब त्यांचे शासकीय कार्यक्रम रद्द करत होते, भारती विद्यापीठाचे कार्यक्रम बाजूला ठेवत होते, पण रयत शिक्षण संस्थेच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये आवर्जून उपस्थित राहत होते. ओढ जीव ओतून पतंगरावजी कदम साहेबांनी रयत शिक्षण संस्थेमध्ये तळमळीने एक रयत सेवक म्हणून काम केलं आणि त्याच त्यांच्या जिव्हाळ्याची कदर करत आदरणीय पतंगरावजी कदम साहेबांच्या दुःखद निधनानंतर खरं पवार साहेबांचे मी एक व्यक्ती म्हणून नाही तर पलूस कडेगाव मतदारसंघाच्या माझ्या तमाम जनतेच्या वतीने आभार मानतो की जेव्हा पतंगराव कदम साहेबांचं दुःखद निधन झालं पहिल्या मीटिंगमध्ये आदरणीय पवार साहेबांनीच माझं नाव सुचवलं की पतंगरावजी कदम साहेबांच्या जागेवर आपण विश्वजितला घेतलं पाहिजे आणि हा कदम कुटुंबांचा रयत शिक्षण संस्थेचा असणारा जिव्हाळा हा पुढे आपण चा-, चालू ठेवला पाहिजे. ही पत आदरणीय प-, पवार साहेबांची असणारी पतंगरावजी कदम साहेबांवरचं जे प्रेम पवार साहेबांचं होतं, पतंगरावजी कदम साहेबांनी केलेलं जे कर्तृत्व होतं त्याला पवार साहेबांचं सातत्याने आदर आणि प्रेम आयुष्यभर राहिलं. भारती विद्यापीठाच्या जसं रयत शिक्षण संस्थेच्या जडणघडणीमध्ये पवार साहेबांचं फार मोठं योगदान आहे, तसं भारती विद्यापीठाच्या सुद्धा जड जडणघडणीमध्ये शरद पवार साहेबांचं फार मोलाचं मार्गदर्शन आम्हा सगळ्यांना लागलं. आणि म्हणून आज या महाविद्यालयाला कदम साहेबांच्या दुःखद निधनानंतर सन दोन हजार एकोणीस मध्येच आपण ठराव केला, रयत शिक्षण संस्थेने तो ठराव केला. इथल्या लोकांच्या भावना होत्या, शिक्षकांच्या भावना होत्या, विद्यार्थ्यांच्या भावना होत्या, माजी विद्यार्थ्यांच्या भावना होत्या. सगळ्यांनी तत्कालीन चेअरमन डॉक्टर अनिल पाटील सरांकडे मा-, विनंती केली.
तत्कालीन आदरणीय अध्यक्ष पवार साहेबांना विनंती केली आणि एका क्षणात विलंब न लावता या संस्थेला डॉक्टर पतंगरावजी कदम साहेबांचं नाव देण्याचा निर्णय हा Rayat Shikshan Sansthaने घेतला. आणि म्हणून या मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी आणि कदम कुटुंबाचा सदस्य म्हणून मी आपल्या सर्वांच्या मनापासून आभार मानतो. साहेब, मला आपल्याला एक नम्रपणे विनंती करायची की ह्या शाखेशी कदम कुटुंबाचा फार जिव्हाळ्याचा संबंध राहिले. माझे चुलते आदरणीय डॉक्टर शिवाजीराव कदम सर, ज्यांनी शिक्षण क्षेत्रामध्ये मोठं काम केलं, भारती विद्यापीठाची धुरा अत्यंत समर्थपणे डॉक्टर पतंगरावजी कदम साहेबांच्या मार्गदर्शनाखाली ते सांभाळत होते, त्यांनी या परिसरामध्ये त्यांचं शिक्षण घेतलं, स्वराज्य ते विद्यार्थी राहिले, ह्या कॉलेज आणि महाविद्यालयाशी त्यांचा अत्यंत जिव्हाळ्याचा संबंध राहिला आणि त्यांनी यू जी सीच्या माध्यमातून सुद्धा या शाखेला आणि Rayat Shikshan Sansthaला सुद्धा भरीव असं योगदान दिलं. ह्याला Rayat Shikshan Sansthaचे सर्व पदाधिकारी साक्षीदार आहेत. आणि म्हणून माझी एक नम्र विनंती आपल्याला की तो जो आम्ही इथं निधी उपलब्ध केलेला आहे, भारती विद्यापीठातनं आम्ही एक कोटी आणि आजही पन्नास लाख असे दीड कोटीची रक्कम देत असताना Rayat Shikshan Sanstha सुद्धा यामध्ये भरीव कामगार आज देणगी देत आहेत. ह्या देणगीमध्ये आज जो हॉल या ठिकाणी आम्ही बांधणार आहोत त्या हॉलला आदरणीय डॉक्टर शिवाजीराव कदम सरांचं नाम आपण नाव द्यावं अशी नम्र विनंती या ठिकाणी आज मी कदम कुटुंबातला सदस्य म्हणून आपल्या सर्वांना करतोय. त्याचबरोबर मी आदरणीय रामशेठ ठाकूर साहेबांचेही फार मनापासून आभार मानतो. खरं मना दानत किती असावी त्याला कधी मर्यादा असू शकत नाही हे आदरणीय रामशेठ ठाकूर साहेबांच्या त्यांच्या कार्यातून आणि आम्हाला सगळ्यांना लक्षात आलेले आहे. सातत्याने आदरणीय पवार साहेबांच्या सूचनेवर मनापासून अनेकदा अनेक ठिकाणी Rayat Shikshan Sanstha मागणी न सुद्धा करता आदरणीय रामशेठ ठाकूर साहेब Rayat Shikshan Sansthaला देणगी देत असतात. Rayat Shikshan Sansthaच्या सर्व शाखांमध्ये या ठिकाणी आम्हाला सगळ्या शाखांमध्ये ठाकूर साहेबांचा हात लागलेला आहे. आज मला असं समजलं की ह्या शाखेने मागणी न करता केवळ पतंगरावजी कदम साहेबांचं नाव या शाखेला म्हणून आदरणीय रामशेठ ठाकूर साहेबांनी सुद्धा या शाखेला मदत करण्याचा निर्णय घेतला. त्याबद्दल मी ठाकूर साहेबांचे सुद्धा मनापासून आभार मानतो.
पण पतंगराव कदम साहेबांचं नाव आहे आणि त्याच्यानंतर मला जे के बापूंनी सांगितलं रामशेठ तुम्ही यायला पाहिजे. म्हटलं साहेब पतंगराव कदम साहेबांचं नाव म्हटलं तर मी येणारच, कारण एक गोष्ट अशी आहे त्यांनी मला अतिशय फार प्रेम दिलेलं आहे, भावासारखं वापरलेलं आहे, लहान भावासारखं अगदी हे केलेलं आहे. आणि पवारसाहेब समारंभाला हजर आहेत, त्यांच्या अध्यक्षतेखाली हे नामकरण होत आहे, तर माझ्या दृष्टीने ते अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. आणि म्हणून मी फक्त दळवी साहेबांना आपल्या चेअरमनना सांगितलं होतं, तुमच्या भाषणामध्ये माझं नाव फक्त जाहीर करा की मी पन्नास लाख रुपयाची देणगी जाहीर करत आहे. आणि कधी कधी आता म्हणजे मधल्या काळात एक आठ दहा दिवसामध्ये आपण संस्थेच्या ऑफिसमध्ये, कारण आपले संस्थेच्या नावानं चेक देतो, तिथून तो आपल्या कॉलेजला येतो, अशी एक साधारणतः पद्धत असते. तर ते ही माझी देणगी मी मनापासून जाहीर करत आहे. विश्वतने सांगितल्याप्रमाणे मला आपलं वाटलं की मी सरळ म्हणत असतो की पतंगराव कदमांचं नाव आहे ना, तर आपल्याला मला वाटतं मी काय ते करावं. मागेही मी साहेबांच्याबरोबर इथं आलो होतो एकदा, आणि त्या दृष्टीनं ही माझी देणगी एक भावनिक देणगी म्हणून आहे, या रामानंद कॉलेजच्या दृष्टीनं मी देत आहे. आपला सर्वांचा मी ऋणी आहे. धन्यवाद.
मनपूर्वक धन्यवाद साहेब. यानंतर मी विनंती करतोय रयत शिक्षण संस्थेचे चेअरमन आदरणीय चंद्रकांतजी दळवी साहेब यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
डॉक्टर पतंगरावजी कदम हे महाराष्ट्राचे थोर नेते. एकोणीसशे पंच्याऐंशी ते एक्क्याण्णवपर्यंत ते पहिल्यांदा आमदार झाले. एक्क्याण्णव ते पंच्याण्णव राज्यमंत्री शिक्षण म्हणून त्यांनी काम केलं. नव्याण्णव ते दोन हजार चारपर्यंत उद्योगमंत्री होते. चार ते आठ या कालावधीमध्ये सहकार मंत्री होते. दोन हजार आठ ते नऊपर्यंत महसूल मंत्री, वनमंत्री होते आणि दोन हजार दहा ते चौदा या कालावधीमध्ये वने आणि मदत व पुनर्वसन करायचे मंत्री होते. म्हणजे दोन हजार एक्क्याण्णवपासून ते दोन हजार चौदापर्यंत सातत्यानं मंत्री महोदय म्हणून त्यांनी काम केलं. रयत शिक्षण संस्थेचा आणखी डॉक्टर पतंगराव कदम साहेबांचा अतिशय जवळचा संबंध. रामानंदनगर कॉलेजच्या नामांतरण डॉक्टर पतंगराव कदम विद महाविद्यालय रामानंदनगर होत आहे याचा मला विशेष आनंद आहे. डॉक्टर पतंगराव कदम, त्याचप्रमाणे डॉक्टर मोहनराव कदम, शिवाजीराव कदम, बाळासाहेब उर्फ विश्वजित कलम कदम या सर्वांचंच रयत शिक्षण संस्थेवर अतिशय प्रेम आहे. भारती विद्यापीठा इतकंच प्रेम ते रयत शिक्षण संस्थेवर करतात. या सगळ्यांच्या मनापासून आभार मानतो आणि माझं भाषण थोडक्यात संप संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर मी विनंती करतोय माननीय शरदचंद्रजी पवार साहेब, कृपया आपण मनोगत व्यक्त करावं.
आजचा दिवस एका चांगल्या कामाच्यासाठी आपण सगळेजण एकत्रित झालो. अनेक वर्ष संस्थेमध्ये ज्यांनी काम केलं, म्हणजे वेगवेगळ्या थरावर, कधी संस्थेचा विद्यार्थी म्हणून, कधी पुण्याच्या जवळच्या हडपसरच्या शाळेमधले शिक्षक म्हणून, मॅनेजिंग कौन्सिलचे सभासद म्हणून आणि हयात असेपर्यंत पूर्ण आपली शक्ती, सहकार्य, साथ ज्यांनी रयत शिक्षण संस्थेला दिलं, आज डॉक्टर पतंगराव कदमांचं स्मरण करण्याचं काम या ठिकाणी करतो आहे. त्यांचं नाव महाविद्यालयाला दिलं, त्यांचं जे योगदान आहे संस्थेला आणि संबंध महाराष्ट्राच्या शैक्षणिक क्षेत्राला सुद्धा जे काही काम त्यांनी आपल्या आयुष्यभर केलं ते विशेषतः महाराष्ट्राच्या ग्रामीण भागामध्ये राहणाऱ्या तुम्हा आम्हा सगळ्यांच्या कुटुंबातल्या लोकांच्या पुढच्या पिढीच्या दृष्टीनं अत्यंत मोलाची कामगिरी त्यांच्याकडून झाली. आणि म्हणून साहजिकच त्यांच्या या कर्तृत्वाची, कार्याची, सेवेची नोंद ही घेणं अशी भावना आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये होती. आणि मला आनंद आहे की Rayat Shikshan Sansthaनं ठराव करून एकमतानं रामानंदनगर बुर्ली इथल्या संस्थेच्या शाखेला डॉक्टर पतंगराव कदम यांचं नाव दिलं. माझी खात्री आहे की ज्या हेतूनं सगळ्यांनी हा नामकरणाचा कार्यक्रम स्वीकारला, निर्णय स्वीकारला, ते सगळेजण जे कोणी असतील घटक, सेवक असतील, संस्थेचे हितचिंतक असतील, संस्थेचे विद्यार्थी असतील, या सगळ्यांच्याकडून एक प्रयत्न केला जाईल की या संस्थेच्या या शाखेची उंची शैक्षणिकदृष्ट्या महाराष्ट्राच्या अनेक कॉलेजेसच्या पेक्षा कितीतरी अधिक वर्षे या प्रकारचं काम या ठिकाणी करून एक नव्या विद्यार्थ्यांची पिढी ही तयार केली पाहिजे. हा सगळा परिसर भारताच्या स्वातंत्र्यलढ्याचा एक महत्त्वाची कामगिरी करणारा हा परिसर आहे. रामानंद नगर म्हणून नाव दिलं, याच्या पाठीमागं रामानंद स्वामी स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये त्यांनी योगदान जे दिलं त्याची नोंद स्थानिक जनतेनं केली. आणि म्हणून देशाच्या स्वातंत्र्याच्यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा करणारा हा परिसर महाराष्ट्राच्या प्रत्येक माणसाला अभिमान वाटणारा असा परिसर आहे. आणि त्याचा एक दुसरा भाग आहे, आणि दुसरा भाग म्हणजे स्वातंत्र्य ठीक आहे, पण स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर त्या स्वातंत्र्याचा अर्थ लोकांच्या जीवनामध्ये सुधार, परिवर्तन या संदर्भात आवश्यक होतं. त्यासाठी अन्य क्षेत्रात सुद्धा अधिक लक्ष देण्याची आवश्यकता होती. आणि रामानंद नगर असा भाग आहे की स्वातंत्र्याची चळवळीत सहभागी झालेले घटक एका बाजूला आणि त्या माणसांना त्यांच्या हाताला काम देण्याच्यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा करणारी कामगिरी कारखानदारीच्या रूपानं कुणी या भागात उभी केली असेल तर लक्ष्मणराव काशीनाथ किर्लोस्कर यांचं नाव हे कटाक्षाने घ्यावं लागेल. आज लकाकी हे नाव महाराष्ट्राच्या औद्योगिक उभारणीमध्ये अतिशय मोलाची कामगिरी करणार आहे. किर्लोस्करांनी कारखाना इथे टाकला, हजारो लोकांना काम दिलं. तो कारखाना इथे थांबून टाकून थांबलेले नाही, पुण्याला कारखाने काढले, परदेशामध्ये कारखाने काढले, बंगलोरच्या भागामध्ये कारखाने काढले, अनेक प्रकारचे कारखानदारी काढून या देशाच्या भल्याच्यासाठी कारखानदारीसुद्धा अत्यंत मोलाची आहे हे सूत्र किर्लोस्कर कुटुंबाने दाखवलं. आणि त्या सूत्राचं मूळ स्थळ आज रामानंदनगर किंवा एकेकाळची किर्लोस्करवाडी या ठिकाणी आहे असं म्हणलं तर अतिशयोक्ती होणार नाही. आणि तिसरं महत्त्वाचं काम जे झालं, जे आपण कधी विसरू शकत नाही, ते कर्मवीरांचं योगदान. अण्णांनी हे काम ज्ञानदानाच्या हातामध्ये घेतलं. खेड्यापाड्यातल्या सामान्य कुटुंबातल्या मुलामुलींना सुविधा दिल्या, त्यांचा आत्मविश्वास वाढवला, संस्थेची कुठे सुरुवात एक केली आणि एक शाखेनं आज शेकडो शाखा महाराष्ट्राच्या कार्य कानाकोपऱ्यामध्ये उभं करण्याच्या संबंधीचं अत्यंत मोलाचं काम हे कर्मवीरांनी केलेलं होतं. स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये कर्मवीरांचं योगदान होतं, स्वातंत्र्यवीरांना त्यांची साथ होती. त्याचबरोबर नवी पिढी तयार करायची, कर्तृत्ववान, विचारवंत, त्यासाठी शिक्षणाचा विस्तार करण्याचं सूत्र त्यांनी नजरेसमोर ठेवलं आणि फार मोठं काम त्यांनी या ठिकाणी करून अनेक लोकांना त्यांनी जवळीक केली, त्या सगळ्यांची साथ घेतली, त्यांच्याकडून सहाय्य घेतलं आणि हा Rayat Shikshan Sanstha चा एक प्रचंड वृक्ष आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये ज्ञानदानाचं काम करणारा उभा केला. हे अण्णांचं योगदान तुम्ही मी कधी विसरू शकणार नाही. आणि हेच काम पुढे चालू ठेवायचं आणि हेच काम चालू ठेवण्याच्यासाठी दोन गोष्टीच्याकडे लक्ष देणं हा दृष्टिकोन अण्णांचा होता. एक, अशा कामात लक्ष केंद्रित करणाऱ्या कार्यकर्त्यांचा संच हा उभा करणं, आणि पतंगराव कदम हे त्यापैकी एक होते.
त्यांनी स्वतः मोठी शिक्षण संस्था चालवली, पण ज्या ज्या वेळेला रयतचा प्रश्न आला त्यावेळी जयंत त्यावेळेला पतंगरावनी रयतला प्राधान्य दिलं. मी अनेक वेळा बघितलं, रयतचा इश्यू आणल्याच्या नंतर पतंगराव कधी थांबले नाहीत, कधी मागं राहिले नाहीत. त्यांचं सहाय्य करण्याची भूमिका कधी बदलली नाही. आणि मला मनापासूनचा आनंद आहे की आजच या ठिकाणी आपण बघितलं, पतंगरावांच्या कुटुंबियांनी मोठी रक्कम देऊ केली, एक कोटीच्या पेक्षा अधिक जाहीर केली, पुन्हा त्याच्यामध्ये पन्नास लाखाची भर घातली आणि हा सगळा परिसर एक उत्तम दर्जाचा शै शैक्षणिक संकुल असा तयार व्हावा यासाठी विश्वजित असोत, शिवाजीराव असोत, मोहनराव असोत, त्या सगळ्यांनी पूर्ण मोकळ्या हाताने या संस्थेच्या कामाला एक प्रकारचं सहाय्य केलेलं आहे. त्याची नोंद तुम्हा लोकांच्या मनात जशी आहे तसं रयतच्या आम्हा सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या अंतःकरणात कायम राहील हा विश्वास मी या ठिकाणी देतो. रयतचं एक आणखी वैशिष्ट्य, मगाशी भाषण करताना महेंद्र दादांनी सांगितलं आणि त्यांनी उल्लेख केला रामशेठ ठाकूरांचा. आणि रामशेठ ठाकूरांनी काही हातभार लावावा असं सांगितलं. रयतचे सगळे प्रमुख सहकारी इथे आहेत. माझं त्यांना सांगणे, रामशेठ त्यांना कधी सांगावं लागत नाही आणि त्यामुळे त्यांना सांगण्याची वेळ आपल्याकडनं कधी येऊन द्यायची नाही. तुम्हाला लोकांना माहीत आहे का नाही माहीत नाही, रामशेठने आजपर्यंत रयत शिक्षण संस्थेला शंभर कोटीपेक्षा जास्त रुपयाची रक्कम ही दिली आणि याची मोठी रक्कम आम्ही कधीच त्यांना मागितली नाही. मला आठवते की ठाणे जिल्ह्यामध्ये आदिवासींच्या एरियामध्ये रयतच्या काही संस्था आहेत आणि एक दिवशी त्या संस्थेमध्ये मी आणि रामशेठ गेलो, सगळं बघितलं, चर्चा केली स्थानिक लोकांशी, काही गोष्टीची कमतरता असलेली चर्चा स्थानिक लोकांच्यावर करत होतो. रामशेठ ऐकत होते. कुणी रामशेठला काही सांगितलं नाही. हळूच त्यांनी माझ्या कानावर सांगितलं की आदिवासींची मुलं इथे शिकतायत, त्या कामाच्यासाठी माझे पन्नास लाख. कुणी मागितलंही नसतं, पण समाजातल्या लहान घटकांची मुलं आणि अण्णांच्या विचारानं चाललेली संस्था हे म्हणल्याच्या नंतर आपणहून मदत करायची ही त्यांची भूमिका आयुष्यभर राहिली. आणि म्हणून एक व्यक्ती, तुम्ही सांगा, शंभर कोटी त्यापेक्षा अधिक रक्कम कुणी देणं ही काही लहान गोष्ट आहे?
पण ते काही जागीरदार नव्हते, ते फार मोठे धनिक नव्हते. कमवा आणि शिकवा या योजनेत Satara ला त्यांनी शिक्षण घेतलं आणि आपल्या जिल्ह्यात गेल्याच्या नंतर काही दिवस संस्थेमध्ये शिक्षक म्हणून काम केलं आणि नंतरच्या कामामध्ये त्या परिसरामध्ये नवी मुंबई आणि त्या भागामध्ये काही काम हातामध्ये घेतलं, यश आलं, त्या कामाचे यशस्वी झाले, धंदा वाढला, पैसे मिळवले, पैसे जसे मिळवले तसे पैसे दिले अनेक कामाला, हे त्यांचं वैशिष्ट्य आहे. आणि म्हणून एवढी मोठी रक्कम त्यांनी या ठिकाणी दिली. आज त्यांना पुन्हा एकदा काही मागायचं म्हणलं तर माझ्यासारख्याला मी स्वच्छ सांगतो, मला लाज वाटते. कसं मागायचं आता, किती मागायचं, म्हणून मी मागत नाही, पण मी नाही मागितलं तर ते काही दिल्याशिवाय राहत नाही. आणि हे संस्थेचं भाग्य आहे. आम्ही त्यांचं अंतःकरणापासून आभार मानतो. आजच्या या कार्यक्रमामध्ये काही रकमा जाहीर केल्या. रामशेठनी पन्नासची जाहीर केली, कदम कुटीयांनी एक कोटी आणि पन्नासची रक्कम जाहीर केली. रयत शिक्षण संस्थेने सुद्धा काही ते हातभार लावला पाहिजे. आणि मग संस्थेच्या निधीतनं आम्ही एक पन्नास लाख या शाखेला या ठिकाणी देण्याच्या संबंधीचं धोरण हे या ठिकाणी करतो. त्याचं कारण हे की इथे संस्था उत्तम शाखा चालवते, पण दर्जा सुधारत आहे. इथे शाखेला सहा पेटंट मिळतात, ही काही लहान सहान गोष्ट नाही. आज पेटंट प्राप्त करणं ही संस्थेची एकंदर उंची किती आहे हे स्पष्ट होतं आणि तशा प्रकारचं काम यांनी याही ठिकाणी केले. आणि म्हणून जे सेवक त्यांचे सहकारी त्यांनी हे पेटंट प्राप्त करण्याच्यासाठी एक प्रकारचे कष्ट केले आणि म्हणूनच संस्थेच्या वतीनं त्यांना या प्रकारचं सहाय्य करण्याची भूमिका घेतलेली आहे. आणि पतंगरावांच्या नावानं आता हे विद्यालय महाविद्यालय चालायचं आहे आणि त्यामुळं इथं अधिक कष्ट करून अधिक कर्तृत्ववान विद्यार्थी विद्यार्थिनी कशा तयार होतील या प्रकारचं काम या ठिकाणी करायचं. मला आत्ताच एक निवेदन दिलं माजी विद्यार्थ्यांनी, आणि हे माजी विद्यार्थी इथं असलेल्या आजूबाजूच्या कुठल्या तरी कारखान्यामध्ये काम करतात आणि त्यांची सूचना अशी आहे की छोटे मोठे उद्योजक बनवण्यासाठी इथं प्रयत्न कमी करत असेल तर त्याला आम्हा लोकांचा हातभार आहे. आज संस्थेमधून शिकलेले आणि औद्योगिक क्षेत्रात कुठेतरी काम करत असणारे हे माजी विद्यार्थी नव्या विद्यार्थ्यांना उद्योजक बनवण्याच्यासाठी हातभार लावत असतील तर संस्थेच्या वतीने आम्ही त्यांचं अंतःकरणापासून स्वागत करतो. हे काम तुम्ही करा, नवीन मुलं तयार करा, उद्योजक तयार करा. तरुणांना जे अपेक्षित होतं त्याची पूर्तता करण्याच्यासाठी तुम्ही प्रयत्नांची पराकाष्ठा करता, अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी करतो. आणि या महाविद्यालयाचं नामकरण डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालय रामानंद नगर या दिशेनं झालं असं जाहीर करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.